काँग्रेसमध्ये घुसमट होत असलेले माजी आमदार रवींद्र धंगेकर हे कुठेतरी शिवसेनेच्या वाटेवर आहेत की काय अशा चर्चा चालू झाल्या आणि त्यानंतर एका बहिणीने भावाला साद घातली ती ajitpawar गटात अर्थातच राष्ट्रवादीमध्ये येण्याची. माझ्याबरोबर रवी भाऊंच्या त्याच बहीण अर्थात स्वतः रुपाली पाटील ठोंबरे. ताई, काय सांगाल, काल एक पोस्ट केली, खुली ऑफर दिली रवी भाऊंना तुम्ही, एका बहिणीच्या नात्याने ही सगळी ऑफर होती, आर्त साथ घातली लिटरली त्या सगळ्याच पोस्टमधून. रवी भाऊ यावेत असं का वाटतं?
अ, तुमच्या माहितीसाठी मी सांगते की रविभाऊसोबत मी काम केलेले आहे. मला ते सिनियर आहेत आणि रविभाऊची काही कामाची जी पद्धत आहे, अ, सगळ्यांना एकत्रित घेऊन जाणं, संघटित काम करणं, एक उत्तम लोकप्रतिनिधी म्हणून. तर आता तुमच्याच माध्यमातून सगळ्या बातम्या आल्या की रविभाऊ हे अ, शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. मग अशी व्यक्ती आमच्या पक्षात का नको? साहजिकच आहे, प्रत्येक पक्ष आपल्या पक्षाच्या वाढीसाठी चांगल्या लोकांचं संघटन करणे, लोकप्रतिनिधी अ, आपल्या पक्षात आले पाहिजे असं कुणालाही वाटतं. मग जर रविभाऊ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आले तर रविभाऊ जे काम करतात त्याला सुद्धा बळकटी मिळेल आणि पक्षाची सुद्धा बळकटी संघटनेच्या माध्यमातून होईल. अ, तुम्हाला आठवत असेल की रविभाऊ जेव्हा महाविकास आघाडीतनं काँग्रेसच्या तिकिटावर पोटनिवडणूक लढले होते, त्यांच्या त्या विजयामध्ये अजितदादांचा सिंहाचा वाटा होता. त्याच्यामुळे अजितदादा आणि रविभाऊ यांचे खूप चांगले संबंध आहेत. एक नेता, एक लोकप्रतिनिधी एकमेकांना त्यांना त्यांचं माहिती आहे, म्हणजे बॉन्डिंग आहे, बोलणं चालणं सगळ्या गोष्टी आहेत. अजितदादाही महाराष्ट्राचे एक खमके नेतृत्व आहे. अ, अजितदादांनी विरोधातील आमदाराला सुद्धा निधी देताना कधी मागे पुढे बघितलेली नाहीये आणि त्यांचा आमदार असेल आणि तिथल्या भागाचा जर कायापालट करायचा असेल तरी ते मागे पुढे बघत नाही. त्याच्यामुळे चांगल्या व्यक्तींचं पक्षामध्ये आल्या पाहिजेत या भावनेनेच एक कार्यकर्ती म्हणून आणि अर्थातच की रविभाऊची एक छोटी बहीण म्हणून हक्काने ती साथ घातलेली आहे. सर्वस्व निर्णय जरी अजी अ, अ, रविभाऊ घेणार असेल किंवा पक्षामध्ये घेण्याचा न-, निर्णय हा सर्वस्वी माननीय अजितदादांचा आहे, परंतु कार्यकर्ती म्हणून मी माझी भूमिका, अ, चोखपणे पार केलेली आहे आणि रविभाऊ सारखे, अ, लोकप्रतिनिधी एन सी पीमध्ये आले पाहिजे एवढीच प्रामाणिकपणे इच्छा आहे.
ताई, आत्ता तुम्ही म्हटलात की कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये अजितदादांचा खूप मोठा वाटा होता, सिंहाचा वाटा होता. खरं तर अजितदादांचा हाच वाटा कुठेतरी लोकसभेला नव्हता, त्यामुळे मग बॅकफुटला गेले पुन्हा.
हो, निश्चित. तुम्ही जर बघितलं असेल की लो अ, पोटनिवडणुकीमध्ये महाविकास आघाडी होती, म्हणजे उद्धव साहेबांची शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी. आता लो लोकसभेला भाजप, एन सी पी आणि अ, शिंदे साहेबांची शिवसेना, त्याच्यामुळे तो फरक पडला ना, आणि निश्चितच तो फरक पडलेला आहे. त्याच्यामुळेच या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. कारण का पोटनिवडणूक झाल्यानंतर ही जी काही विधानसभाची निवडणूक झाली त्याच्यामध्ये ज्या रासनेंना त्यांनी पोटनिवडणुकीमध्ये हरवलं होतं ते रासने या ह्याच्यामध्ये मोजून तेवढ्याच फरकाने निवडून आलेले. म्हणजे आपण लक्षात घेतलं पाहिजे की पक्ष, पक्षाचे कार्यकर्ते, पक्षाचे ने पदाधिकारी हे निवडणुकीमध्ये फार मायने करतात आणि त्यातनं काम करणारे पदाधिकारी लोकप्रतिनिधी येतात आणि मुळामध्ये निवडणुकीमध्ये हारजीत चालत राहते. तो ती व्यक्ती, तो पदाधिकारी, तो लोकप्रतिनिधी त्याच्या कामाचा ठसा त्याच्या प प्र मतदारसंघामध्ये, त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये कसा आहे त्याच्यावरही त्याचं भवितव्य ठरत असतं. जरी रवी धंगेकर हरले असतील तर मी सांगते निवडणुकीमध्ये हार जीत चालते, त्यांची कामाची पद्धत थांबलेली नाही आहे. आजही तो माणूस राजकारणामध्ये त्याच त्याच्या ताकदीने, ऊर्जेने काम करतोय. तर अशी व्यक्ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आली तर आम्हालाही फायदा आहे पक्षाला आणि त्यांनाही फायदा आहे. मुळामध्ये तर एक लक्षात घ्या, मी कसब्याची दावेदार आहे निवडणूक लढवण्यासाठी, तरीसुद्धा मी माझे जे आमदार आहेत त्यांना म्हणजे त्यांना विनंती करते की तुम्ही राष्ट्रवादीमध्ये या, कारण का माझ्या इच्छेपेक्षा किंवा माझी निवडणूक लढण्यापेक्षा माझा पक्ष बळकट झाला पाहिजे, माझी संघटना बळकट झाली पाहिजे, माझ्या पक्षाचे जास्तीत जास्त लोकप्रतिनिधी निवडून आले पाहिजे. त्या हाडाची कार्यकर्ता मी आहे आणि त्यातून मी ती साथ त्यांना जाते.
ताई, आत्ताच म्हटलात की कसब्यावरचा क्लेम पण सोडायला तयार आहात. कसब्यावरचा क्लेम सोडला तर मग पुढे काय?
जर राष्ट्रवादीमध्ये रविभाऊ धंगेकर आले, समजा त्या ते इच्छुक आहेत, मी मी इच्छुक आहे, सिनियरिटीप्रमाणे किंवा आपण त्यांच्या ह्याच्याने आपण असं समजू की त्यांना दिलं तर पक्ष माझा वेगळा विचार करेल, आहेत ना बाकीच्या गोष्टी, पण ती निवडणूक लढवायची आहे, तो माझा स्वार्थ आहे म्हणून पक्षात चांगल्या व्यक्ती घ्यायच्या नाहीत, अशा विचाराचे आम्ही कार्यकर्ते नाही आहोत. त्याच्यामुळे जर असं काही म्हणजे रविभाऊ धंगेकर जर पक्षामध्ये आलेच तर माननीय अजितदादा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा काही ना काही एक वेगळा विचार करतीलच. आम्ही तो रविभाऊ आणि आम्ही तो संवाद साधून पुढची कूच करू. आणि रविभाऊ सुद्धा आमच्यासाठी म्हणजे जर ते आमच्या आमदार, आमच्या पक्षाचे राष्ट्रवादीचे आमदार झाले तर तेही आमचा विचार करतील. हे सगळ्या गोष्टी राजकारणामध्ये नुसत्याच एकमेकांवर रेगोट्या मारणे किंवा वैयक्तिक वाद वाद हे करणे ह्यापेक्षा राजकारण खूप छान आहे. संवादातनं चांगल्या व्यक्ती एकत्र येऊन होऊ शकतात आणि हे आम्ही अजितदादांकडनं शिकलेलो आहोत. अजितदादा शिवशाहू फुले विचाराचे आहेत, सक्षम नेते आहेत आणि त्यांच्याकडं अशी चांगली लोकं आलीत तर निश्चितच आमच्यासारख्या कार्यकर्त्याचं आम्ही ते भाग्य समजू.
पण ताई, तुमच्या या सगळ्या पोस्ट नंतर कुठेतरी शिवसेनेचं जे मिशन टायगर आहे त्याला कुठेतरी अजितदादांच्या गटाकडून ब्रेक लावला जातोय का? किंवा तिकडचे महाविकास आघाडीतले लोक जिथे शिवसेनेत प्रवेशाकडे त्यांचा कल दिसतोय त्यांना कुठेतरी राष्ट्रवादीत वळवण्याचा प्रयत्न चालू आहे वगैरे अशी एक चर्चा होती.
नाही, एक लक्षात घ्या, प्रत्येकाचे काही ना काही निवडणुकीच्या निमित्ताने मिशन्स आहेत.
मग मला सांगा, त्यांनी प्रवेश घेतलाय का? तर नाही. र- रविभाऊ धंगेकर पहिले मनसेमध्ये होते, दोन हजार सतरे सतराला नाही, पहिले शिवसेना होते, मग मनसेमध्ये, मनसेमधनं नगरसेवक झाले. दोन हजार सतराला त्यांनी अपक्ष काँग्रेस पुरस्कृत लढवली. आता त्यांच्याकडं जो काही अधिकार आहे ते जर दुसऱ्या पक्षात जाणार असतील तर आमच्या पक्षात या ही विनंती करणं गैर नाहीये किंवा कुणामध्ये खोडा घालण्याचा विषय नाहीये. आम्ही महायुतीमध्ये भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिंदेची शिवसेना जी आहे, प्रत्येक जणाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. पक्षातील पदाधिकाऱ्यांना का नेत्यांना अधिकार आहे की आपला पक्ष घराघरापर्यंत लोकांपर्यंत कसा पोहोचेल, त्या अधिकारातनच केले, कुणाच्याही मध्ये आडकाठी नाही. जर रविभाऊंना शिवसेनेत जायचं तर ते शिवसेनेत जातील. त्यांना माझी मी दिलेली जी काही विनंती आहे त्याच्यानुसार ते एन सी पीत येतील, नाहीतर अजून ते मी म्हणते भाजपचाही विचार करू शकतील, तो त्यांच्यावर डिपेंड आहे. परंतु रविभाऊंनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अनुभव घेतलेला आहे, अजितदादांची त्यां कार्यशैली नेतृत्वाची त्यांना माहिती आहे, तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार करावा एवढीच माझी विनंती आहे त्यांना.
ताई, तुम्ही ही विनंती केलीत पण ती सोशल मीडियाच्या माध्यमातून होती, तुमचं पर्सनली काही बोलणं वगैरे झालं का?
माझं बोलणं झालं होतं ज्यावेळी तुम्ही बातम्या दिल्या होत्या की रविभाऊ तू खरंच प्रवेश करतोय का, त्यावेळी मला रविभाऊ म्हणले होते की मी त्यांच्या पर्सनल म्हणजे कामानिमित्त जी काय त्यांची विकासाची कामं आहे ती का त्याच्या संदर्भात गेलेलो होतो. सध्या तरी ताई मी काँग्रेसमध्ये असं हे मला पंधरा दिवसापूर्वी म्हणले होते. परंतु परत तुमच्या बातम्या आल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्तीला वाटले जर असा विचार आलाच असेल रविभाऊंच्या मनात तर रविभाऊंनी एन सी पीमध्ये यावं, हा माझा ह हट्ट आहे म्हणा किंवा मा आम्हाला चांगली लोकं जोडायची म्हणून आम्ही मी त्यांना ती खुली आव्हान म्हणा किंवा एक विनंती त्यांना केलेली की आपण एन सी पीचा विचार जरूर करावा.
ताई, तुम्ही आत्ताच महाविकास आघाडी आणि पोटनिवडणूक वगैरे या सगळ्या संदर्भात आपण बोलत होतो. रविभाऊंची काँग्रेसमध्ये घुसमट होती अशा चर्चा खूप दिवसांपासून खरं तर चालू आहे. तुम्ही स्वतः महाविकास आघाडीमध्ये जेव्हा एक संध राष्ट्रवादी होती तेव्हा काम केलेलं आहे. खरंच एक तटस्थ व्यक्ती म्हणून किंवा एक कार्यकर्ता म्हणून असं वाटतं का की त्यांची घुसमट होते किंवा बॅकफाईट केली जाते?
घुसमट घुसमट झाल्याशिवाय हे सगळे समोर आलेले आहे का? आणि शेवटी तो त्यांचा म्हणजे काँग्रेस हा ज्यांच्या त्यांचा पक्षाचा विषय आहे, परंतु खरंच चांगल्या व्यक्ती पक्षात असणं हे पक्षाचा एक बेनिफिट प्लस पॉईंट असतो. परंतु काय होतं, खालच्या त्यांच्या शहराच्या लेवलवर किंवा अजून काही याच्यामध्ये त्या गोष्टीचा जर अनुभव रविभाऊला आला असेल म्हणून त्यांनी त्यांनी त्यांची त्या कार्यकर्त्यांची चर्चा बैठक किंवा वि वि विचारविनिमय करून निर्णय घेण्याचं ठरवलं असेल. पण येतात ते असे पक्षामध्ये काही झारीतले शुक्राचार्य असतात की जे बिनकामाचे त्रास देत असतात. आता ते त्यांना कोण त्रास देतं मला माहीत नाही, पण असतील ते, त्याच्याशिवाय एवढा विषय समोर येऊ शकत नाही.
नक्कीच धन्यवाद ताई, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. जसं ताईंनी सांगितलं की त्यांनी एक कार्यकर्ता म्हणून किंवा बहीण म्हणून एक साथ घातलेली आहे रवींद्र धंगेकरांना की तुम्ही राष्ट्रवादीमध्ये या. त्यामुळे खरंच आता पुढच्या दोन दिवसांमध्ये आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांशी बोलून मी कुठल्या पक्षात जायचं किंवा पक्षात प्रवेश करायचा की नाही की काँग्रेसमध्येच राहायचं या सगळ्यावरती चर्चा करून निर्णय घेणार असल्याचं रवींद्र धंगेकर यांनी आता सांगितलंय. त्यामुळे पुढच्या दोन दिवसात रवींद्र धंगेकर नेमके कुठल्या वाटेवर जातात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.